तुम्हाला विचारलं स्वराज्याची राजधानी कोणती तर त्वरित म्हणाल रायगड. पण तुम्हाला पहिली राजधानी माहितीये का? चला तर मग सांगते. नावातच सगळं काही आहे. राजगड म्हणजे किल्ल्यांचा राजा. सुवेला, पद्मावती आणि संजीवनी. चार हजार पाचशे फूट उंचीवर तीन भक्कम माच्यांनी सजलेला. इतका मजबूत की शत्रूने लाखो सैन्य आणले तरी हा गड सहज जिंकता येणार नाही अशी याची खासियत. पूर्वी मुरुंबदेव या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला सोळाशे सत्तेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. त्यानंतर त्याने एक अभेद्य गडाचा आकार घेतला. तब्बल सव्वीस वर्ष हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी होता. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये राजधानी रायगडावर हलवण्यात आली. इथेच महाराजांचे सुपुत्र राजाराम राजे जन्मले, तर सईबाईंचं दुःखद निधनही इथेच झालं. सोळाशे चौसष्टच्या सुरत मोहिमेतून मिळालेला खजिना याच गडावर सुरक्षित ठेवण्यात आला. भक्कम तटबंदी, मजबूत बुरुज आणि शहाणपणाने बांधलेल्या रचनेमुळे हा गड मुघल आदिलशाहीच्या हाती कधीच सापडला नाही. आज राजगड म्हणजे इतिहास, साहस आणि निसर्ग यांचा संगम. ट्रेकर्सच्या हॉटस्पॉटला भेट द्यायला तुम्ही कधी जाताय?